मित्रांनो, संध्याकाळचे साडेसात वाजले आता. इकडे शीतलचं चालू आहे बघा, सजवा सजव चालू आहे. टेबलावर काय ठेवलंय, फुलं वगैरे.
सजवायचं काम चालू आहे. माऊलीचा पाचवा birthday.
तर मित्रांनो, हे बघा इकडे फुगे पण लावले, हॅपी birthday नाव आहे. आणि खूप फुगे आणले होते पण एवढेच फुगे टिकले, बाकीचे फुटून गेले. तर जे पण आहे ते आता आम्ही घरच्या घरीच जरा birthday साजरा करतोय माऊलीचा. तर मित्रांनो, आज चौदा जुलै आहे, माऊलीचा पाचवा birthday हा. तर तुम्हाला माऊली पण दाखवतो मी आता, माऊली कुठे ते.
तो झोपलाय ना.
हे बघा इकडं माऊली एकदम सुमसाम झोपलाय बघा. दिवसभर खूप सारे व्हिडिओ काढले आणि त्याला झोप लागली. माऊली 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 माऊली, काय उठा ना माऊली, पूर्ण झोपेत येतो आता. birthday कोण कोणाला बोलवलंय?
काही नाही, आपल्या घरचे घरचेच आहे.
या, स्वागत आहे तुमचं, या.
या पोरींनो, एवढा उशीर?
हा ना, लय लांबून यावं लागत.
या या, मला मदत करू लागा.
माऊली कुठे?
माऊली झोपलाय का? त्याला उठवायचंय.
अरे हे बघा, आम्ही माऊलीसाठी आणले माझ्याकडून माऊलीला.
उठवते ना त्याला.
तर मित्रांनो, आता गंगा आणि निकिता दोघी आले, शीतलला जरा मदत करू लागणार आहे.
थांबा थांबा, ताट ठेवा, ताटात टाकायला.
आणि बराच उशीर झाला, बाहेर पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे इकडे बघा हा कागद लावून ठेवलेला आहे दरवाजाला, आतमध्ये पाणी येतं.
पहिले ताट असं टाका.
हे बघा खूप सारे फुलं विकत आणले होते आम्ही आज. हे बघा,
तीनशे रुपयाची फुलं आणली होती गजरे साहेब.
हम्म आज निकिताने मस्त साडी घातली बरं का, आणि तिचा ड्रेस पण भारी आहे. या बॉक्समध्ये मोतीचूर लाडू आणले, त्याच्यानंतर अजून काय आणलंय दाखव.
हे बघा, हे काय आहे? मेणबत्ती आहे.
हे हे birthday च्या वेळेस केकवर लावतात ते.
हा हा, हे टोपी आहे, टोपी
ही आणली.
तुझ्या डोक्यात घाल ना टोपी.
टोपी.
हे बघा निकिताने घातली टोपी.
डिश आणली, अजून फरसण आणलं.
फरसाण आणलंय. पावणे आठ वाजले आता आणि माऊलीचे मामा आणि ते सर्व तिकडचे आजी आजोबा सर्व फॅमिली इकडे येणार आहे आता माऊलीच्या birthday. माऊली उठा,
उठा उठा उठा, birthday ला माणसं आले, उठा. आईन ते आले, उठा उठा, नवीन कपडे घालायचे. अय्या लय झोप सुटली होती, दिवसभर झोपली. उठ ना, किती काय काय आणले कॅडबऱ्या वगैरे. काय तुला किती काय काय खायला आणलं? वा, हे दीदीन ते सगळे आले कपडे घालून नवीन. तुला पण नवीन कपडे दिले. उभे रे, उठ उठ, त्याला झोपच.
उठ उठ उठ. birthday बॉयला काय झोप आवराना. हे बघा झोपला. उठ, केक कापायचा, चला चला चला, फटाके वाजवायचे आपल्याला.
उठ बाळा,
उठ ना माऊ, उठ ना ऐ, उठ ए माऊली,
फटाके वाजवायचे. उठ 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 उठ
उठ. गद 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 गद.
उठ ना शिना.
चला उठा, केक कापायचा आपल्याला.
चला ना, केक बी काढू पोरांनो, उठ, चड्डी काढ.
हे बघ गंगा आली पाय तुला भेटायला.
हाय माऊली, कुठला?
ए उठ उठ ना, पंखा लाव. उठ ना, उठ ना, उठ ना. हे नवीन कपडे घालायचे.
माऊलीसाठी नवीन कपडे आणले हे बघा, नवीन पॅन्ट, जीन्स पॅन्ट आहे, शर्ट आहे, खूप सारे कपडे आणले माऊलीसाठी. आणि मित्रांनो, माऊलीसाठी संतोष लांडे रांजणगाववरून त्यांनी हे आपल्याला पैसे पाठवले होते की कपडे घ्या म्हणून माऊलीच्या birthday साठी.
आवर ना, birthday आहे ना, आठ वाजले, तुझा birthday आहे ना, कळत नाही का तुला?
आणि संतोष लांडे यांचे मित्र पण आहे, त्या दोघांनी मिळून त्यांनी पैसे पाठवले होते आज.
सगळे आले धर. उठ ना, ते थोडी
माऊली हे बघ, माऊलीला काही झोप आवरणा.
उठ ना दादू.
तनू आहे, सानू आहे, हे बघा अजून साई पाठीमागून येतोय, याचे कपडे घालतोय तो माऊली रडतोय आता या ठिकाणी.
का बरं रडू राहिला?
तो त्याची झोप झाली नाही ना. ये साई ये. सगळे जण आले आता या ठिकाणी. घर असं भरल्यासारखं वाटतंय, पण माऊली इकडे रडतोय. काय झालं माऊ? हे बघ एवढे लोक आले तुझ्या birthday ला हे बाय. आणि हा हे सगळे घरची फॅमिली बर का, हे सगळे लोक. तर आज माऊलीचा पाचवा वाढदिवस आम्ही साजरा करतोय. चला माऊलीच्या birthday साठी हे ताट तयार केलंय त्याला ओवाळण्यासाठी इकडे.
ती ती कॅडबरी इकडे पडून गेली नावाची. धरा दोघींनी हात लाव. ला- लहान जाऊ दे बाय, काय शी लावू दे, बोलावर राहिली ना.
मधल्या बॉटल नाही ती सफर
धरा फुलं टाका, थोडी थोडी फुलं टाका.
हो हाणून
हं, टाक. आईची. आणि लावा दोघींनी हात ताटाला लावा हात. हा, असं करा.
दोन्ही
नाही इकडं उभा.
चला केक काप राहिला, केक कापा. चला.
थोडा काहीतरी. ए, अरे थोडं थोडं थोडं.
कॅडबरी माऊलीच्या नावाची खाल्ली.
तर मित्रांनो आठ वाजून दहा मिनिटं झाले आणि आत्ताच birthday चा कार्यक्रम झाला आहे.